मराठी चित्रपटसृष्टीत दादा कोंडके, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे या कलाकारांनी आपला एक काळ गाजवला. या कलाकारांचे सिनेमे प्रेक्षक अगदी डोक्यावर उचलून घेत असत. तिकीट बारीत या कलाकारांचे चित्रपट पाहण्यासाठी तुफान गर्दी असायची. प्रेक्षक या कलाकारांच्या चित्रपटाची अक्षरशः वाट बघत बसायचे. असा तो काळ होता. या पुरुष मंडळीप्रमाणेच कधी अभिनेत्रीचा काळ येईल का, असे तेव्हा कुणी म्हटले नव्हते. तर कदाचित त्यावेळी आपण त्यावर विश्वास ठेवला नसता. पण असा काळ आला आणि एका अभिनेत्रीने तो तुफान गाजवला देखील. अलका कुबल या मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्री आहेत. सुमारे 100 दशके त्यांनी अतिशय लोकप्रिय चित्रपट आणि अभिनय करून चित्रपट काळ गाजवला आहे. त्या चित्रपटाच्या.